नमस्कार आपण पाहत आहोत पीबीएन महाराष्ट्र उपाटा राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी भडगाव तालुक्यातील शिंदे येथील उद्धव रूपचंद महाजन यांना कामाचा ठेका देण्याच्या बहाण्याने तब्बल सहा लाख रुपयांची फसवणूक केली आहे राजकीय दबावातून राहुल चव्हाण यांच्यावर पोलिसांनी कुठलीही कारवाई न करता मोकाट सोडून दिले आहे तसेच मला माझी दिलेली रक्कम परत न मिळाल्यास व योग्य ती कारवाई न झाल्यास मी परवानगी घेत पत्नी सह आत्मदहन करण्याचा इशारा उद्धव महाजन यांनी व्यक्तीने माझ्या मुलाला कामाचा अमेश दाखवून आमच्याकडून सहा लाख रुपये रोखड कॅश घेऊन लाख रुपये कॅश चार लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले परत त्या कामाचा आयुष्य जाऊन आम्हाला परत अजून एक काम दिलं तिथे एक लाख रुपये टाकले आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले परत तिने मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या पण ते चेक बॉन्स होऊन परत आले परत त्याला पर विनवणी केली विनवणी केली तर ता, म्हणजे टाळाटाळ ता, टाळा ता करून परत त्याचं केसेस केले केसेस करूनसुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला त्याला एक दिवसाचे पुतळी केले लगेच सोडून दिली तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर शिंदी हा जो तुम्ही ज्याला पैसे दिले तो कोणत्या गावचा तो तु... जामनेरचा तुमची त्याची ओळख कुठे झाली ओळख त्या मुलाचा मित्र होता ना आर एस एसचं काम करायचं मुलगा बी आणि त्याचा मित्र बी तो पण आर एस एसमध्ये होता तर त्याने आर एस एस म्हणून त्या मित्र जोडून मग आर एस एसवाल्यालाच काम देऊन आपण आपले आर एस एसवाले मोठे करायचे बा असं दा आम्हीच दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे मी कोणत्या पोलिटिशियनला गुन्हा दाखल केला बडगाव बडगाव पोलीस बडगाव आता नेमकी मागणी काय नव्हती मागणी माझे पैसे मला परत मिळावं म्हणून तीच मागणी दुसरी काही त्याचा काही फोटो वगैरे आहे तुमच्याकडे आत्मजुरी करणारा माणूस किती वर्षापासून किती दिवसांनी संघर्ष सुरू आहे तुमचा दोन हजार वीस मध्ये पैसे दिले त्याने दोन हजार वीस दोन हजार वीस पर्यंत माझं पुष्कळ नुकसान बी झालं माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही मी दुसऱ्याकडून पैसे काढले ते पण माझ्याकडे कर्ज झालं त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही म्हणून आज जोडून त्यात सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं आता तुमच्यावर उपासमारीची वेळ आली उपासमारीची वेळ आली जी मी माणूस मागसो मला आत्तापर्यंत सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मलाकडे पर्याय